नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Media वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि पुन्हा एकदा प्रथमेशचं सुद्धा स्वागत.
Thank you.
पहिलं तर अभिनंदन तुझं, चोवीस तारीख ठरलेली आहे लग्नाची आणि अख्खा महाराष्ट्र वाट बघतोय त्या दिवसाची आणि तू तर खूप आत- आतुरतेने पाहत असशील.
Yes. मी तर खूप वाट बघतोय.
येस. <laughs> आणि आत्ता निमित्त आहे डिलिव्हरी बॉयचं, नऊ फेब्रुवारी फेब्रुवारीला हा सिनेमा येतो आहे. पहिला प्रश्न असा, म्हणजे आता तू त्या स्तरावर आहेस म्हणून सांग विचारतोय की सिनेमाने तुझी निवड केली आहे की तू सिनेमाला निवडलास?
अ, मला ॲक्चुअली हा सिनेमा ऐकवला राम खाटमोडे आणि विनोद वनवेने आणि मला तो सिनेमा खूपच आवडला. मला असं वाटलं की या विषयावर भाष्य केलं गेलं पाहिजे आणि सरोगसीवर जरी मराठीत सिनेमा आलेला असला तरी अशा प्रकारचा एंटरटेनिंग पद्धतीने सरोगसी सांगणं हे खूप कठीण आहे आणि ज्या प्रकारे लिहिला गेला होता सिनेमा, मला असं वाटलं की हा सिनेमा झालाच पाहिजे.
हं. हं, हं, हं.
मी माझा मित्र मोहसिन खान जो याचा डिरेक्टर आहे त्याला ती ऐकवली फिल्म आणि त्याला पण ती आवडली. मग त्याने प्रोड्युसरला ऐकवली, प्रोड्युसरला ती आवडली. मग दीपा मॅम आणि अ, दीपा नायक आणि अ, सिनेपोलिसनी ही फिल्म बघितली झाल्यानंतर.
हं.
म्हणजे अ, मला फार अ, कौतुक यासाठी आहे की अ, की मला जी स्टोरी साधारण त्यांनी अर्धा पाऊण तासात मला ती ऐकवली होती. अर्ध्या पाऊण तासात मला असं वाटलं की याच्यावर सिनेमा झाला पाहिजे आणि तो झाल्यानंतर विदाऊट बॅकग्राऊंड स्कोअर, म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअर पण नव्हता, नीट आवाज पण नव्हता, त्यात सिनेपोलिस आणि दीपा नायक मॅम ह्या दोन्ही इन झाल्या आणि त्यांना तो सिनेमा आवडला, कारण ह्या सिनेमाचं कॉन्टेंट मला असं वाटतं.
हं.
आणि सिनेमाला मी निवडला असं मी म्हणणार नाही, हा सिनेमा मला चांगला वाटला आणि मला असं वाटलं की हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून आम्ही हे सगळं खटाटोप करून सिनेमा केला.
निश्चितच. पण आता गेले इतके सिनेमे तू करतोयस, जेव्हा तू त्याचं स्क्रिप्टिंग ऐकत असतोस तेव्हा तू कुठल्या गोष्टी असं निवडक ऐकत असतोस कान देऊन आणि त्याच्यानुसार मग तू ठरवतोस की हा आपण हा सिनेमा केला पाहिजे, आणि या सिनेमाच्या बाबतीत कसं होतं?
आणि मला मी काही ठरवत असं नाही, म्हणजे कधी कधी काय होतं, सिनेमा मेकर्सने कसा बघितलेला आहे, त्या डिरेक्टरने किंवा त्या रायटरने कसा लिहिलेला आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे.
हं. हं.
मला असा सिनेमा करायचा आहे असं जर मी गेलो तर मग फार लिमिटेड मी राहीन असं मला वाटतं.
हं. बरोबर.
तो सिनेमा कसा आहे, त्या सिनेमाला गरज काय आहे आणि तो तशा प्रकारे लिहिला गेला आहे का, ह्याच्याकडे माझं लक्ष असतं. आणि मी आता आता असंख्य सिनेमे वेगवेगळे केलेले आहेत, म्हणजे सुसाट केलेला आहे, एक मिलिंद सरांबरोबर फिल्म केलेली आहे, ज्याच्यात तर माझा वेगळाच लुक आहे, म्हणजे तुम्हाला वेगळाच वाटेल. याच्यात पण तुम्ही बघाल तर मी माझ्या लुकवर पण काम केलेलं आहे. मी जिम लावलेली आहे महत्वाचं, तर तो जिमचे पैसे मी वर्षाचे भरले आणि दोन महिने गेलो, पण दोन महिने म्हणजे सिनेमाच्या आधीच गेलो. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिनेमाला जे हवं आहे ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे.
हं.
मला काय हवं आहे हे आता फार मॅटर करत नाही मला. मला असं वाटतं की सिनेमा कसा लिहिला गेलेला आहे आणि तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल याच्याकडे माझं जास्त लक्ष आहे.
समर्पक उत्तर दिलंस तू.
<chuckles>
मगाशी तू अ, रंगमंचावरती जाहीर माफी मागितलीस गेल्या काही स- काळात तू असे सिनेमे केलेस म्हणून.
<laughs>
परंतु मला हे खास तुला विचारायचं आहे, या स्तरावर आल्यानंतर आपली निवड प्रक्रिया आपण समजून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानुसार आपण काम करणं गरजेचं आहे, म्हणजे एकंदरीत प्रेक्षकांसमोर येण्याची गरज आहे. परंतु अशा पद्धतीचे सिनेमे तुला प्रोड्युसर्सकडून किंवा रायटर डिरेक्टर्सकडून ऑफर होणं, सो हे जे चौकटीत बांधणं जे असतं ना, हे इंडस्ट्रीकडून होतंय की प्रेक्षकांकडून होतंय?
I don't know कोणाकडनं होते, कदाचित त्यात माझी पण चूक असेल, नो डाऊट.
ओके.
पण मला असं वाटतं की जे जे सिनेमे मी केले ते सिनेमे मी प्रामाणिकपणे चांगला करायचा प्रयत्न केला आणि त्यात माझं काम मी चोख करण्याचा प्रयत्न केला. त्यां ते जर काही चुकत असेल तर मी सांगायचा प्रयत्न केला. पण काय असतं, आता सिनेमा मेकिंग हे वेगवेगळ्या स्टेजेसवर होत असतं. वेगवेगळ्या प्रकारे त्यांना प्रोड्युसरना पण काहीतरी रिक्वायरमेंट असते, डिरेक्टरला काहीतरी रिक्वायरमेंट असते, मग प्रेझेंटरला काहीतरी रिक्वायरमेंट असते. त्याच्यात मी काही फार म्हणजे मी बोलणं योग्य वाटत नाही. पण स्पेशली डिलिव्हरी बॉयच्या बाबतीत मला असं वाटतं की जे जे लोक इन झालेले आहेत त्या लोकांना सिनेमाचा सोल कळलेला आहे. आणि याच्यापुढे जे जे मी सिनेमे करेन, म्हणजे असं मी म्हणेन की ज्यांच्याबरोबर मी आधी काही सिनेमे केले जे माझे चुकले, त्यांना तो सिनेमाचा सोल कळला नव्हता.
हं. हं.
तो सोल मला समजवायला लागायचा आरडाओरड करून की बाबा सिनेमा म्हणजे सिनेमा कसा आहे यापेक्षा ह्या सिनेमाचा सोल हा आहे. सिनेमा सिनेमाशी खरं राहणं फार गरजेचं आहे. आणि ते डिलिव्हरी बॉयच्या टीमने, अख्ख्या टीमने केलेलं आहे. म्हणजे म्हणजे चिनार दादा म्हणा, आमचा म्युझिक डिरेक्टर एल के लक्ष्मण लक्ष्मीकांत म्हणा, किंवा आमचे कोरिओग्राफर म्हणा, किंवा आमचा डिरेक्टर म्हणा, या सगळ्यांनी स्पेशली ॲक्टर्स पण या सिनेमाचा सोल ज्यांना कळला ना, तो सिनेमा चालेल नाही चालेल मला माहीत नाही, पण तो सिनेमा नक्की चांगला होईल. आणि या सिनेमाबाबत तेच झालंय. आणि या मागच्या वर्षी मला असं वाटतं स्पेशली जे जे सिनेमे मी केले त्याच्यात मला नवीन काहीतरी शिकायला मिळालंय आणि I hope की लोकांना ते आवडतील आणि लोक थिएटरमध्ये येऊन ते सिनेमा बघतील, तर मी या मार्गावर चालत राहील.
मग अभिनेता म्हणून येत्या काळामध्ये तू काय काळजी घेणार आहेस आणि काय दखल घेणार आहेस?
एकतर वेगळं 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 काम करणं पहिली गोष्ट.
हं.
पण त्याच्यात पण प्रथमेश परब म्हणून जे ऑडियन्सला हवंय ते मिस नाही होता कामा.
बरोबर.
म्हणजे ह्याच्यात पण तुम्ही बघाल तर लुक वेगळा आहे, हे आहे, ते आहे. पण मी मला असं वाटतं की कॉमेडी कुठेही मिस केली गेली पाहिजे नाही पाहिजे माझ्याकडनं. छोटा बहुत काही असेल, म्हणजे दोन सीन असतील, तीन सीन असतील, कुठेतरी मी हसवलं पाहिजे लोकांना, कारण ते लोकांना हवं आहे आणि तेच मी करण्याचा प्रयत्न करतोय. या सिनेमात पण कॅरेक्टर खूप असा रावडी आणि हे सगळं जरी असलं तरी आम्ही खूप प्रकारे फन शोधण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला लाईट करायचा प्रयत्न केला आहे. तो खरा, कारण काय होतं बऱ्याचदा आपल्याकडे काय तशी शॉर्ट डिव्हिजन होत नाही, आपण काही के जी एफ करू शकत नाही.
हं.
सो तो जरी मोठा असला किंवा जरी एकदम रावडी असला तरी तो नॅचरल असला पाहिजे. त्याला पण कोणतरी दिसल्यावर त्याच्या पण डोळ्यात भीती दिसली पाहिजे. नाहीतर आपल्याकडे हे नाही होऊ शकत ना, शंभर बोटी येत आहेत, एक माणूस बसलाय के जी एफ मध्ये जसं आहे तसं तर होऊ शकत नाही. आपल्याला शंभर बोटी काय, आपल्या दहा बोटी आला तरी खूप होतील आपल्या सिनेमात, पण ते आपण करू शकत नाही. सो त्याच्यामुळे तो जो जो तो जो नॅचरल हा प्रकार जो आपल्याकडे आवडतो तोच करायचा प्रयत्न आहे.
हं.
आणि मला असं वाटतं की नॅचरली जेवढं माझ्याकडनं वेगळं काम होईल तेवढं करायचा मी प्रयत्न करेन यापुढे.
निश्चितच. डिलिव्हरी बॉय नाव आहे अ, सिनेमाचं आणि चोवीस तारखेला तुझं लग्न ठरलेलं आहे. आता ती तर तिच्या घरात असेल आणि तू तुझ्या घरात आहे. लवकरच तुम्ही एकत्र याल एका घरात. परंतु ह्या क्षणाला जर तुला सांगितलं तुझ्या होणाऱ्या बायकोच्या घरी काही गोष्टी तुला किंवा वस्तू डिलिव्हरी करायच्या आहेत, तर त्या कुठल्या कराव्याशा वाटतील तुला?
अ, मी असं असं काही तिच्या घरी काही डिलिव्हर करायची इच्छा हां, असे काही हां, गिफ्ट्स तर केलेत.
किंवा केल्यात का अशा गिफ्ट्स केलेत का?
गिफ्ट्स तर ऑब्व्हियसली खूप केलेले आहे. अ, पण अ, असं काही डिलिव्हर करायची घरी तर गरज वाटत नाही मला तिच्या. पण मला असं वाटतं हेल्थ डिलिव्हर करायची क्षितिजाला खूप गरज आहे.
<laughs>
कारण आता पण ती हॉस्पिटलाइज होती काही दिवसांपूर्वी.
अरे
सो त्याच्यामुळे हेल्थ एक मला असं वाटतं की तिने खाणं, तिच्या घरी खाणंच ॲक्चुअल जे डिलिव्हरी बॉय डिलिव्हर करतात की बाबा खा. सो ते ते जे आहे खाणं डिलिव्हर केलं पाहिजे स- क्षितिजाला.
निश्चितच. पण आता सध्या घरात काय माहोल आहे तुझ्या एकंदरीत?
अरे खूप खूप भारी आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे घरात आणि अ, तयाऱ्या खूप जोरजोरात सुरू आहेत आणि सगळे हॅपी आहेत आणि म्हणजे अ, सोनं बनवणं असेल किंवा हॉल बुक करणं असेल किंवा आता हॉलमध्ये काय डान्स करायचा आहे वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या सुरू आहेत.
हं. हो.
मग कोरिओग्राफ कोण करणार आहे, मग आमचा कोरिओग्राफर कोण आहे वगैरे, असं सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सुरू आहेत आणि फन आहे यार, मजा आहे. मला वाटतं लग्न सगळ्यांनी करावं. <chuckles>
<laughs> मी तुझी एक अ, मुलाखत पाहिली होती. त्याच्यामध्ये तू असं म्हणालास, की अ, तुझ्या बायकोचे तू डोळे पाहिलेस आणि तू तिच्या प्रेमात पडलास आणि तिला मिळवण्यासाठी तुला खूप कष्ट घ्यावे लागले.
हो.
तर तुझ्यासारख्या सुप्रसिद्ध अभिनेत्याला एखाद्या मुलगीला मिळवण्यासाठी इतके कष्ट करावे लागतात आणि हे तुझ्या बाबतीत घडलेलं आहे. सो तो प्रवास कसा असतो साधारण? <chuckles>
त्या- ते तर प्रत्येकाचं सेमच असते यार. फक्त मला असं वाटतं की मुलींना काय, मुलींना फक्त ती शॉरिटी हवी असते आणि त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रगल करावा लागतो.
ओके. हं.
बाकी तसा काही स्ट्रगल करायचा नसतो आणि तो प्रामाणिकपणे केला तर मुली नक्कीच हो बोलतील असं मला वाटतं. तुम्ही काहीतरी उगाचच शोषागिरी करायला, म्हणजे मी आजही मी अ, माझ्याकडे ही गाडी आहे, मी घर घेतलंय वगैरे, मी कधीही कोणालाही काय सांगत नाही. मी शांतपणे माझं माझं काम करतो.
हं, हं.
मला असं वाटलं की ही ब- क्षितिजा मला आवडली होती, सो मी तिच्याशी बोलायला लागलो आणि मी खूप नॉर्मल बोलत होतो. मी सेलिब्रिटी म्हणून बोलत नव्हतो. कदाचित म्हणूनच वेळ लागला असेल. <laughs> पण सेलिब्रिटी म्हणून बोललो असतो तर कदाचित ती आलीच नसते आयुष्यात, मला असं वाटतं. पण तो वेळ देणं पण मुलींना फार गरजेचं आहे आणि ते ते एकदा आणि मुलींचं एक असतं ना, कारण कमिटमेंट खूप त्यांचं असतं की एकदा कमिट केलं का मग ते मागे फिरत नाही.
हं.
सो त्याच्यामुळे त्याच्यासाठी थोडा वेळ द्यायला लागतो, पण ते चांगलं आहे.
पण मला वाटतं आता ह्या प्रमोशनमध्ये तू बिझी आहेस, त्याच्यानंतर लग्नाच्या तयारीत बिझी असेल. परत भेट होईल का नाही मला माहिती नाही. लग्नानंतर निश्चितच होईल.
हां.
पण नाव जर आता घ्यायची इच्छा झाली तर किंवा आहे का इच्छा? किंवा घेशील का?
अरे बापरे, आता नाव यार तुम्ही ऐन मुमेंटला ते तेच घेतो.
तो इसको बड़ा करता रहेगा, लास्ट होता रहेगा.
भाजीत भाजी मेथीची, क्षितिजा माझी प्रीतीची.
<laughs> नाही, नाही, नाही.
एक्सपीरियंस लोग है,
न- नाही
नाही सुचतंय आता काही.
उनके सामने
आता काही सुचत तसं नाहीये. अ, ब- ब- अरे काय घेऊ, मला आता काही सुचत नाही रे तसं.
अरे सब पता है, दिख रहा है मुझे भी.
<chuckles>
नाही नाही, खरंच नाही. भाजीत भाजी मेथीची, क्षितिजा माझी प्रीतीची, हेच घेतो.
ठीक आहे, हरकत नाही काही.
येस.
डिलिव्हरी बॉय नऊ तारखेला येतोय आणि मला अ, माहिती आहे की तू जाशील तुझ्या बायकोला घेऊन.
जो भी है वो अभी क्या है, अभी मैं ये करेंगे ये उनके बताओ.
तर तू सुद्धा महिलांना, त्यांच्या पुरुषांना आणि एकंदरीतच ऑडियन्सला सांगशील नऊ तारखेला.
हो. आणि मी नक्की एवढं सांगतो की अ, हा सिनेमा तुम्हाला एंटरटेन करेल, हसवेल, नाचायला लावेल, सगळं करेल. पण ह्या सिनेमातला जो मेसेज आहे तो खूप महत्त्वाचा आहे. का स्पेशली ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, ज्यांना मूलबाळ होत नाहीये, त्यांना हा मेसेज खूप महत्त्वाचा आहे की आपल्याकडे या गोष्टीसाठी ऑप्शन्स आहेत आणि त्या ऑप्शन घेतल्यानंतर काहीही चुकीचं होत नाही, काही चुकीचं घडत नाही. अ, समाज काय बोलतोय ह्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपलं आपलं बघावं, पर्सनल बघावं. आणि समाजासाठी स्पेशली असा मेसेज आहे, जर ते काहीतरी वेगळं ट्राय करतायत तर त्यांना उगाचच काहीतरी वेगळं आहे किंवा असं कसं असतं का, असं आम्ही नाही केलं वगैरे, हे सगळं ऐकू नका.
हं.
त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. हा सुंदर मेसेज या सिनेमातनं नक्की मिळेल.
निश्चितच. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्ना मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.